नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Umarkhed येथे आदिवासी बांधवांचा भव्य एल्गार मोर्चा. उमरखेड येथे मुख्य चौकातून उपविभागीय कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मुख्य मागणी होती आरक्षण बचावाची. आरक्षण या आरक्षणामध्ये कोणीही घुसखोरी करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. संविधानिक अधिकारानुसार आदिवासी बांधवांना हा हे आरक्षण अबाधित राहण्यासाठी आरक्षण बचावाचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भव्य मूळ आदिवासी संस्कृती असलेले पारंपरिक पोशाखात हा मोर्चा मोर्चामध्ये सामील झालेले लहान थोर पुरुष मंडळी, पुरुष महिला मंडळी उपस्थित होते. या एस टी प्रवर्गात कोणीही घुसखोरी करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. मूळ आदिवासी यांनाच हे आरक्षण लागू आहे, त्यामुळे कोणीही एस टी प्रवर्गात समावेश करण्याचा प्रयत्न करू नये, असे या मोर्चामध्ये घोषणा देण्यात आल्या. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
सर्वांना जय बिरसा. मित्र हो, ज्या देशामध्ये संविधान घोट घोट पाणी पितोय त्या देशामध्ये आदिवासींचे काय हाल आहे हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आदिवासींना आदिवासींच्या अधिकार वाणीचे जे हक्क अधिकार आहेत संवैधानिक, त्याच्यावर घाला घालण्याचं काम या केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून होते की काय, अशी आम्हाला अत्यंत भीतीदायक परिस्थिती उभी असल्यामुळे आम्हाला ती भीती वाटते. हे बघा, यामध्ये देवेंद्र फडणवीस सरा सरांचं सरकार आहे, परंतु या व्यक्तीनं सहा जुलै दोन हजार सतराच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानं जे काही अधिकार प्राप्त झाले अधिकार आपले आदिवासींना, त्या जागा भरण्याचं काम त्या जागा भरण्याचं काम देवेंद्र फडणवीस सर सरकारने एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीसला सुप हायकोर्टात ॲफिडेविट दिलं की मी कुठल्याही परिस्थितीत दोन हजार वीसमध्ये हे जे आहे त्या जागा म्हणजे आदिवासींच्या जागा मी त्या पूर्ण भरणार आहे. त्या जागा होत्या बारा हजार पाचशे, परंतु त्यांना तिथे कुठेही त्यांनी स्वतंत्ररित्या त्यावर कुठलीही भूमिका घेऊन या कार्यवाहीची अंमलबजावणी केलेली नाही. म्हणजे आदिवासींचा जो फसवणुकीचा भाग आहे तो या देशामध्ये वाढतो आहे आणि वाढलेला आहे. याशिवाय जे आमचे पाचव्या सहाव्या सूचीचे अधिकार आहेत ते खतम केले, ते शिल्लक नाही राहिले. पेसा कायद्याखाली सतरा संवर्गाच्या जागा आहेत, त्या अजूनही भरायच्या आहेत, त्या भरल्या नाहीत आणि भरण्याची संभावना फार कमी आहे. म्हणून हा जो त्याच्यामध्ये आलेला जो ट्रेंड आहे हैदराबाद गॅजेटियरचा, त्याची अतिशय आम्हाला भीती वाटते की याचा कदाचित परिणाम आदिवासीच्या संवैधानिक हक्कावर होतो की काय, म्हणून हा मोर्चा आहे, म्हणून या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यावर सरकारचा निषेध आणि जे काही लोक मागतायत त्यांनी खऱ्या अर्थानं संवैधानिक पद्धतीनं मागितलं पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु आम्हालाही आमचा अधिकार आहे तो संवैधानिक रीतीनं तुमच्यासमोर ठेवण्याचा.
ओके. पदाधिकारी या ठिकाणी आज जो हा मोर्चा काढण्यात आला याचा एकमेव असा उद्देश आहे की या ठिकाणी काही समाजातील लोकांची आदिवासी समाजासाठी मागणी आहे आणि या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आदिवासी हे पंचेचाळीस जाती आहेत, त्यामध्ये आंध आणि भिल्ल, नायकडा, नायकडी अशा दोन जाती या विभागामध्ये आहेत आणि या दोन जातीवर या भागामधल्या काही सामाजिक समाजातल्या लोकांनी हैदराबाद गॅझेटियरच्या नुसार या ठिकाणी आम्हाला सुद्धा आदिवासी समाजात घेण्यात यावं अशा प्रकारचा या ठिकाणी मोर्चा त्यांनी काढलेला होता. परंतु आमचं म्हणणं हे आहे की या ठिकाणी आमच्या पंचेचाळीस जाती आहेत आदिवासीच्या, त्या जातीला सात टक्के आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. या सात टक्के आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता बाकी त्यांच्यासाठी शासनाने काही निर्णय घेतला तर आम्हाला काही अडचण नाही, परंतु आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणावर मूळ गद्दा या ठिकाणी आला नाही पाहिजे, हा या मोर्चाचा उद्देश आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय पांडे साहेब यांनी जे या ठिकाणी काही मुद्दे मांडले ते सुद्धा या मोर्चाच्या माध्यमातून ती सुद्धा या ठिकाणी मागणी होती. म्हणून या ठिकाणी आमच्या जे काही आमच्यावर अन्याय होऊ नये, आमच्या समाजामध्ये कोणी घुसण्याचा प्रयत्न करू नये अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता आम्ही सर्व जमलेले आहोत आणि या ठिकाणी आम्ही आमच्या निवेदनाद्वारे आम्ही आपल्या आप आमच्या या ठिकाणी आम्ही भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यानुसार आम्ही आता उपविभागीय अधिकारी उमरखेड यांना आम्ही या ठिकाणी आमचं.
आरक्षण म्हणजे ही काय खीर नाही आहे, वाटेल तेव्हा ताटातली उचलून घ्यायची हे कधीही शक्य नाही. संघर्ष योद्धा सर्वांना माहित आहे. संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी आरक्षणाची जी मोहीम राबवली होती त्या माध्यमातून त्यांना बंगाल गॅझेटनुसार, हैदराबाद गॅझेटनुसार जे आरक्षणाचा त्यांनी लढा लढला आणि मग आदिवासीच्या आरक्षणामध्ये सुद्धा बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण घेता येते का अशी कुठेतरी त्यांना एक नोंद सापडली आणि त्या नोंदीनुसार त्यांनी मोर्चा काढायला सुरुवात केली. पण मला सांगा, हैदराबाद गॅझेट ही एक ऐतिहासिक हैदराबाद गॅझेट ही एक ऐतिहासिक कागद आहे आणि तो ऐतिहासिक कागद म्हणजे पुरावा होत नाही. सरकार आहे, संविधानिक हा अधिकार आहे, संसदेचा कायदा आवश्यक असतो. गॅझेट हा एक ऐतिहासिक कागद आहे आणि ऐतिहासिक कागद हा पुरावा होत नाही, लक्षात घ्या. एस टी आरक्षण हे कायदेशीर आहे आणि गॅझेट हा कायदेशीर पुरावा नाही, लक्षात घ्या. या आधारावर आरक्षण घेता येत नाही. आदिवासीच्या आरक्षणामध्ये कुणाला घुसखोरी करता येत नाही. पण आदिवासी समाजामध्ये वारंवार वारंवार ह्या घटना घडत आहेत. दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा हा एक षडयंत्र आहे आणि त्या पाठीमागे जर कोण असाल तर राजकीय पुढारी आहेत, लक्षात घ्या. मी जबाबदारीने बोलत आहे, कुणाचं नाव घेत नाही आहे, परंतु राजकीय पुढारी अशा प्रकारचे प्रश्न निर्माण करत आहेत. आणि मग या राजकीय विचारांच्या लढ्यामुळे आम्ही अनेक वेळा आमच्यामध्ये प्रश्न निर्माण होऊन आदिवासी समाज एक तीव्रतेकडे जात आहे. मग हे सगळं कुणाच्या तरी पाठिंब्याने होत आहे हे आमच्या लक्षात आलं. मग बंजारा हे भारतातील अनेक राज्यामध्ये आहेत, अनेक प्रवर्गामध्ये आहेत, ओबीसी मध्ये आहेत, व्हीजेएनटी मध्ये आहेत, पण महाराष्ट्रामध्ये तर ओबीसी मध्ये आहेत, खुल्या प्रवर्गात आहेत. मग आदिवासीचं कल्चर आणि बंजाराचं कल्चर तर वेगळं आहे, बरोबर आहे? कारण आदिवासीच्या पेहरावामध्ये कुठेही आरशेभिंग नाहीयेत. त्यांना नजर लागते म्हणून ते आरशेभिंग लावतात. आम्ही आरशेभिंग लावतो का? नाही. आदिवासींचं कल्चर वेगळं आहे. आदिवासीच्या कल्चरला कोणी हात लावण्याचा प्रयत्न करू नये. मग आदिवासीचं आरक्षण हे संवैधानिक आहे आणि जरांगे पाटील यांनी जे दोन दोन नऊ पंचवीस ला शासन निर्णयानुसार जे गॅझेटियर लागू करून त्यांच्या आधारावर त्यांनी एस टी जे आरक्षणाचा मुद्दा त्यांनी त्यांच्या पद्धतीने पुढे केला, परंतु एस टी लोकांनी, बंजारा समाजातील लोकांनी सुद्धा त्या पद्धतीने जाण्याचा प्रयत्न केला, परंतु आमचा समाज असं होऊ देणार नाही. सगळीकडे असंतोष निर्माण आहे. उठसूट आरक्षणाचा तीव्र निषेध आम्ही आता करणार आहोत. घटनात्मक अधिकार हा आमचा आरक्षण आहे. हे काय कुठला दान धर्म नाही आहे. आरक्षण हे दान धर्म नाही आहे. समाजासाठी वेळ पडली, समाजासाठी वेळ पडली तर आम्ही जीव देऊ.
समाजाच्या विरोधात घोषणा करायच्या नाही, काही म्हणायचं नाही, परंतु आपले हक्क अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला एकजुटीने राहायचं आहे, रात्रंदिवस जागरूक राहायचं आहे. आज आपण
करण्याचं काही कारणच नाही. आणि त्याच्यानंतर दोन हजार एक मध्ये सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिलेला आहे मित्र. दोन हजार एक मध्ये सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे की जी ही जी
आहे या अधिकारावर गदा कोण आणायला? हे बंजारी नाही आणायले, आदिवासी नाही आणायले, धनगर नाही आणायले. दोन हजार तेरा मध्ये आजचे विद्यमान प्रधान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी धनगर बांधवांना यांच्या हातावर तुरी देऊन आरक्षणाचं एक मोठं गाजर दिलं होतं. काय झालं त्याचं? अरे आमचा शेतकरी, शेतमजूर, दगडाखोराचा राहणारा समाज या ठिकाणी पुराने पाण्याने आणि याने हाहाकार माजला या ठिकाणी. त्या ठिकाणी त्या देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारचं लक्ष नाही. म्हणून जे भाजपी भाजपाई लोक जे आहेत त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा उद्या माझा समाज जर पेटून उठला तर त्या ठिकाणी नेपाळचं प्रकरण झाल्याशिवाय राहणार नाही. नेपाळ झाला या देशाचा काही वेळ लागणार नाही. मित्रांनो, खणखणीत सांगतो की या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणावर गदा आणणारे या राज्यामधले चौवेचाळीस आमदार त्यांच्या डोळ्यात काय काय घातलं का की त्यांना आमचा शेतकरी, आमचा शेतकरी, आमचा शेतमजूर त्या ठिकाणी कधी आपल्या एखाद्या पत्राच्या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीला दिले का तुम्ही त्या ठिकाणी की या राज्यामधला शेतकरी शेतमजूर थोरबडून निघालेला आहे, त्याचे पत्र द्या ना. अरे आदिवासी आदिवासीच्या मुळावर तुम्ही.
आज जे मोर्चा आहे ते आदिवासी बांधवाचा, खरं तर म्हणलं तर की बंजारा आणि धनगर हे समाज आदिवासीमध्ये घुसखोरी करणं करत आहे. त्यासाठी आम्ही सर्व आदिवासी बांधव एकत्र आलो आणि या सम या समाजाचा एकत्र दाखवत आहे. इथंच नाही, आम्ही दिल्लीपर्यंत जाण्याची ताकद आहे. या शासनाला ही घुसखोरी हे आम्ही आरक्षणात घुसू देणार नाही. ही आमची एक आदिवासीची भूषण आहे. आणि या समाजाने ज्याच्या जे काही आदिवासीला सतरा टक्के आरक्षण आहे, सा साठ टक्के आरक्षण सॉरी साठ टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये या आदिवासीमध्ये घुसखोरी होऊ देणार नाही. ही आमची आदिवासीची एक विनंती आहे. त्याबद्दल मी दोन शब्द थांबवतो.
तुमच्यापैकी बोलणार आहे का कोणी? ठिकाणी कशासाठी जमलेले आहात?
आज आमच्या अ, आपलं बंजारा समाज जे आमच्या एस टीमधून आरक्षण मागते, आम्हाला ते आरक्षण वाचवायचं, आमच्या आरक्षणाला धक्का लागू द्यायचा नाही म्हणून आम्ही एवढा मोठा मोर्चा काढलेला आहे.
ओके, ठीक.